नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपले MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपली सुरू आहे चालू घडामोडीची टार्गेट सिरीज कंबाईनच्या पूर्वपरीक्षा 2024साठी. तर आज आहे 22 ऑगस्ट 2024. तर आजमध्ये तुम्हाला कोणते पॉईंट्स जे आहेत चालू घडामोडीचे ते वाचायचे आहेत, तर त्याच्या संदर्भामधील आपला हा व्हिडिओ असेल. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनल आपलं सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करत चला, नक्कीच शेअर करा. तर आता सुरुवात करूया. तर व्हिडिओसाठी जास्तीत जास्त लाईक करा आणि आता फक्त विचार करत राहू नका, पुस्तक आणि पेन हातामध्ये घ्या आणि वाचायला सुरुवात करा, कारण टाइम अतिशय कमी जो आहे तो उरलेला आहे. चालू घडामोडीचा सिलेबस हा अत्यंत व्हास्ट आहे. तर या सिलेबसचा जो टार्गेटचा कालावधी आहे आपला 1 ऑगस्ट पासून 31 ऑगस्ट 2024 पर्यंतचा. ठीक आहे, 1 ऑगस्ट ते 31 ऑगस्ट 2024 पर्यंतचा हा कालावधी आहे. आता याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे की आपल्याला संपवायचं आहे जानेवारी 2024 पासून जून 2024च्या चालू घडामोडी ज्या आहेत आपल्याला संपवायच्या आहेत. कधीपर्यंत? 31 ऑगस्ट पर्यंत. पण आपल्याला जो मिळणारा वेळ आहे दररोजचा, दररोज आपल्याला 1 ते 1.5 तासच आपण करंट अफेअर्स जे आहे ते करू शकतो, कारण उरलेला जो वेळ आहे तो बाकीचे सुद्धा आपल्याला विषय जे असतात ते करायचे असतात. ठीक आहे, त्याच्यामुळे हा कालावधी जो आहे तिथं आपल्याला वाढवावा देखील लागणार आहे. ठीक आहे, तर त्याच्यामुळे सिलेबस हा अत्यंत वास्ट आहे, त्याच्यामुळे लवकरात लवकर सर्वांनी जागे होऊन करंट अफेअर्सच्या प्रिपरेशनला वेळ द्या. अतिशय महत्त्वाचा विषय आहे. तुमचे पूर्वपरीक्षा निघणार की नाही हा विषय ठरवत राहणार आहे, कारण जर तुम्ही याकडे जर गांभीर्यपूर्वक बघितलं नाही आणि एकदम जर शेवटी करायला गेला तर हा विषय तुमचा पूर्ण होऊ शकणार नाही. ठीक आहे, त्याच्यामुळे सुरुवातीपासूनच आत्तापासून जर या विषयाकडे गांभीर्यपूर्वक जर तुम्ही बघितलं तर 100% तुमचा स्कोअर हा 100% वाढून जाईल, तुमची पूर्वपरीक्षा निघू शकेल. यासाठी आपण सोर्सेस वापरतोय सिम्प्लिफाईडचा अंक 32 आणि अंक 33वा, परिक्रमाचं मासिक फेब्रुवारी ते जुलै 2024 पर्यंत आणि जेके टुडेच्या MCQच्या PDF आपण याच्यासाठी वापरतो जानेवारी 2024 ते जून 2024 पर्यंतच्या. ठीक आहे, तर ह्या ज्या PDF आहेत जेके टुडेच्या या आपण मराठीमध्ये बनवलेल्या आहेत, त्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कॉमेंट सेक्शनमध्ये पिन केलेले तुम्हाला दिसून जाईल, तिथून तुम्ही या PDF जे आहे ते घेऊ शकता. अत्यंत महत्त्वाचा असा सोर्स आहे. तर त्याच्यानंतर आज तुम्हाला काय वाचायचं आहे बघा, तर सिम्प्लिफाईडचा अंक 32वा घ्या तुम्ही आणि त्याच्यामध्ये जो महत्त्वाचे पुरस्कार हा जो आपला चॅप्टर चालू आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला आज काय वाचायचं आहे, यशवंतराव चव्हाण राष्ट्रीय पुरस्कार 2023, DPIFF 2024, संसद रत्न पुरस्कार, राज्य चित्रपट पुरस्कार सोहळा, राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांच्या नावात बदल, ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार 2023-24, मराठी भाषा विभागाचे पुरस्कार जाहीर, ग्रॅमी पुरस्कार 2024, महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2023, 17वा गोदावरी गौरव पुरस्कार, फिल्मफेअर पुरस्कार 2024, फिफा पुरस्कार 2023, युवा साहित्य अकादमी पुरस्कार 2023, गोल्डन ग्लोब पुरस्कार सोहळा, तेनजिंग नोर्गे राष्ट्रीय साहसी पुरस्कार, संगीत नाटक अकादमी पुरस्कार आणि BCCI पुरस्कार 2024. ठीक आहे, तर अत्यंत म्हणजे कोणाकोणाला पुरस्कार मिळाला, अतिशय महत्त्वाचे असे पॉईंट्स आहेत, लक्षात ठेवा. कोणाकोणाला पुरस्कार मिळालेला आहे याची एक लिस्ट तुम्हाला बनवावी लागेल. थोडासा इथे इफर्ट्स द्या तुम्ही. कधी कधी तुम्हाला 1.5 तासापेक्षा सुद्धा जास्त टायमिंग जो आहे तो करंट अफेअर्सला द्यायचा आहे, कारण जे काही मोठे जे पॉईंट्स असतात ज्याचे लक्षामध्ये ठेवणं गरजेचं आहे, तुम्हाला हे लिहून काढावं लागेल. फक्त अंडरलाईन करून तुमच्या लक्षात राहिले तर चांगलंच आहे, जर राहत नसेल तर याच्यात तुम्ही प्रॉपरली नोट्स बनवा. 1 2 3 क्रमाने लक्षात ठेवा कोणाकोणाला मिळालेले आहे, कारण हे जोड्या लावायला विचारू शकतात किंवा डायरेक्ट वन लाईनरला जरी आले प्रश्न तरी सुद्धा तुम्हाला या गोष्टी माहीत असल्या पाहिजेत. ओके, तर थोडेसे इफर्ट्स लावा. आता जोपर्यंत परीक्षा लांब थोडी आहे तोपर्यंत जे महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ह्याच्यासाठी मध्ये इफर्ट्स घालून त्यामधून मार्क्स कसे मिळवता येतील याचा तुम्ही थोडासा गांभीर्यपूर्वक विचार करा. त्याच्यानंतर आता परिक्रमाचं मासिक घ्यायचं एप्रिल 2024चं, त्याच्यामध्ये जागतिक ॲट अ ग्लान्स नावाचा सेपरेट सेक्शन आहे सगळ्यात शेवटी जागतिक या चॅप्टरमध्येच. ओके, तर याच्यामध्ये कुठले पॉईंट्स वाचायचे बघा. आता हे एका पॅरेग्राफमध्ये जाईल, त्याच्यामुळे संपून जाईल तुमचं. तर भूतान हा भारतीय अनुदान आणि कर्जाचा सर्वोच्च प्राप्तकर्ता, फ्रान्स डिजिटल व्हिसा प्रदान करणारे पहिले EU राष्ट्र, टॉमटॉम ट्रॅफिक इंडेक्स 2023, सुपर 30चे संस्थापक आनंद कुमार यांना UAEचा गोल्डन व्हिसा, युनायटेड किंगडमची अर्थव्यवस्था तांत्रिक मंदीमध्ये, कॉलरा उद्रेकादरम्यान भारताची झांबियाला मदत, उईघुरांचे सक्तीचे श्रम, भारत मालदीवमधील लष्करी कर्मचाऱ्यांच्या जागी तांत्रिक कर्मचाऱ्यांची नियुक्ती करणार, दुबईमध्ये जगातील पहिल्या एअर टॅक्सी सेवेसंबंधी कराराचे अनावरण, AI संचालित रोड सेफ्टी इनिशिएटिव्हसाठी भारताला पुरस्कार, सौदी अरेबिया मध्य पूर्वेतील पहिली luxury railway dream of the desert सुरू करणार, त्रिनिदाद आणि टोबॅगोमध्ये राष्ट्रीय आणीबाणी घोषित, जपानला मागे टाकून जर्मनी बनली तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था, प्रबोवो सुबियांतो होणार इंडोनेशियाचे नवे राष्ट्राध्यक्ष, RBI आणि नेपाळ राष्ट्र बँकेदरम्यान सहकार्य करार, अमेरिकेच्या कनिष्ठ सभागृहात क्वाड विधेयकाला मंजुरी, ग्रीसमध्ये समलिंगी विवाहाला कायदेशीर मान्यता, लेबनॉनचे न्यायाधीश नवाफ सलाम यांची आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे नवीन अध्यक्ष म्हणून निवड. लक्षात ठेवा पॉइंट्स. नंतर जपानमधील 1000 वर्षे जुन्या सेमिनसाई महोत्सवाचा शेवट, बांगलादेशातील ढाका येथे यू तुरेट सिंग यांच्या अर्धाकृती पुतळ्याचं अनावरण, 60व्या म्युनिक सुरक्षा परिषदेत परराष्ट्र मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांचा सहभाग, माल्टा आंतरराष्ट्रीय सौर आघाडीत सामील होणारा 119वा देश, सायबर क्राईम अहवालात भारत 80व्या क्रमांकावर, भारताने थायलंडला पाठवले बुद्धांचे पवित्र अवशेष, श्रीलंकेत 1 मार्च पासून गीता महोत्सवाच्या 5व्या आवृत्तीचं आयोजन, सलील पारेख यांची US India strategic and partnership फोरमच्या संचालक मंडळावर नियुक्ती, बांगलादेशात अमर एकुशे कार्यक्रम साजरा, कामाच्या ठिकाणचा हिंसाचार समाप्त करण्यासाठी ILO कराराला मान्यता देणारा फिलिपिन्स पहिला आशियाई देश, मोबाईल वर्ल्ड काँग्रेस 2024, UAE द्वारे भारतीय प्रवाशांना 5 वर्षाचा मल्टिपल, गीता बत्रा यांची जागतिक बँकेच्या जागतिक पर्यावरण सुविधा कार्यालयामध्ये नियुक्ती, अल्जेरियामध्ये जगातील तिसऱ्या सर्वात मोठ्या मशिदीचं उद्घाटन, मरियम नवाज या पाकिस्तानमधील पंजाब प्रांताच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री, न्यूझीलंड तंबाखू विरोधी कायदा रद्द करणार, दक्षिण कोरियाचा प्रजनन दर निचांकी पातळीवर, त्याच्यानंतर पेरूमध्ये डेंग्यू आरोग्य आणीबाणी घोषित. हायब्रिड अक्षय ऊर्जा प्रणालीसाठी भारत श्रीलंका करार. युरोपियन युनियनने ॲपलवर 1.8 अब्ज युरोचा दंड ठोठावलाय. भारत इंडोनेशिया दरम्यान स्थानिक चलन व्यापार. पाकिस्तानातील पंजाब सरकारचे पहिले शीख मंत्री. फ्री मुव्हमेंट रेजिम करार निलंबित करण्याच्या निर्णयाविरुद्ध नागालँड विधानसभेचा ठराव. दुबईमधील भारतीय ब्लू कॉलर कामगारांसाठी नवीन विमा पॅकेज. भारत आणि नेपाळमधील क्रॉस बॉर्डर UPI व्यवहारांसाठी सहकार्य करार. जगातील पहिले यांत्रिकीकृत उष्णकटिबंधीय समुद्री शैवाल फार्म. टोंकिनच्या आखातातील चीनच्या नवीन बेसलाईनमुळे तणावाची स्थिती. The man in the iron lung Paul Alexander यांचं निधन आणि मोहम्मद मुस्तफा पॅलेस्टाईनचे नवे पंतप्रधान. तर हे जागतिक ॲट ए ग्लान्स आहेत. तुम्हाला जर संख्या जरी पॉईंटची याच्यामध्ये मोठी वाटत असली तर हार्डली एका पॅरेग्राफमध्ये सगळे पॉईंट जे आहेत ते कव्हर केलेले आहेत. हार्डली 3 ते 4 पेजेस आहेत. तर व्यवस्थित शांत डोक्याने हे एकदा वाचून घ्या, अंडरलाईन करा महत्वाच्या शब्दांना आणि सारखे सारखं त्याचं रिकॉल जे आहे हे तुम्हाला करायचं आहे. ठीक आहे. पुरस्कार हा चॅप्टर महत्वाचा आहे, हे जागतिक सगळे महत्वाचं आहे. म्हणजे बघा, जे सिलेबसला दिलेले आपल्याला प्रादेशिक घडामोडी असतील, राष्ट्रीय घडामोडी असतील, जागतिक घडामोडी असतील, म्हणजे आंतरराष्ट्रीय घडामोडी असतील, हे आपल्याला सिलेबसला दिलेलं आहे. त्याच्यामुळे पहिल्यांदा आधी सिलेबसचे आपण तिन्ही चॅप्टर जे आहेत ते आपण ऑलरेडी क्लिअर केलेले, सिम्प्लिफाईड मधून क्लिअर केले. आता पुरस्कार आपण घेतलेला आहे. ठीक आहे. त्या 3 चॅप्टर व्यतिरिक्त जे इतर चॅप्टर उरलेले ते आपण सिम्प्लिफाईड मधून घेतोय. मात्र अजून परिक्रमामध्ये आपण जागतिकमध्येच आपण अजून आहोत. ठीक आहे. अजून याच्यामध्ये मे, जून आणि जुलै 3 अजून मॅगझिन आपल्याला याच्यामध्ये संपवायचे आहेत व्यवस्थित. तरी जे सांगितलेलं टार्गेट आहे रोजच्या रोज तुम्ही करत चला, नंतर हे तुमच्यावरती लोड व्हायला सुरुवात होईल. ओके, त्यासाठी तुम्हाला आपलं चॅनल जे ते सबस्क्राईब करून ठेवावं लागेल. त्याच्यानंतर GK टुडेच्या PDF जे आपण बनवलेले आहेत मराठीमध्ये, नक्की PDF घ्या. जानेवारी 2024 ते जून 2024च्या याच्यामधून दररोज तुम्हाला 25 ते 30 प्रश्न न चुकता वाचायचे आहेत. कसल्याही परिस्थितीमध्ये वाचा, कारण 4000 प्लस प्रश्न तुम्हाला वाचून जायचे आहेत परीक्षेसाठी GK टुडेचे. सगळे आपण मराठीमध्ये बनवलेले आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला टेन्शन घ्यायच्या याच्यामध्ये काही काम नाही. फक्त घ्या आणि वाचायला सुरुवात करा. तर याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कॉमेंट सेक्शनमध्ये पिन केलेली तुम्हाला दिसून जाईल. तर नक्की सर्वांनी टार्गेट जे आहे ते रोजच्या रोज फॉलो करत चला. आणि जे आपले इतर सुद्धा जे टार्गेट GA झालेले आहेत, आता ऑलरेडी सगळे टार्गेटच्या माध्यमातून तुमचा सिलेबस संपून घेतलेला आहे. आता दुसरा टाइम असा झाला आहे की कंबाईनचा सिलेबस आपण टार्गेटच्या माध्यमातून तुमचा संपून घेतलेला आपल्या चॅनलवरती, त्याच्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. इथून पुढचे जे क्वालिटी कंटेंट तुम्हाला चॅनलवर मिळणार आहे तो इतर तर तुम्हाला भेटेल की नाही माहित नाही, पण तुमची एक प्रॉपर डिरेक्शन तुम्हाला देण्याचं काम आपण ह्या चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. त्याच्यामुळे नक्कीच सर्वांनी आपलं चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, याच्यामध्ये विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.